पत्नीने खर्चासाठी पाचशे रुपये दिले नाही म्हणून पतीची गळफास घेऊन आत्महत्या. बोपेले येथील घटना. रायगड जिल्ह्यातील बोपेले येथील येथे पत्नीने खर्चासाठी पाचशे रुपये दिले नाही म्हणून पती शशांक श्याम गायकर, वय चौवेचाळीस वर्ष, राहणार फ्लॅट नंबर दोनशे पाच, एनकारिश सोसायटी, बोपरे, तालुका कर्जत, जिल्हा रायगड याने आत्महत्या केली असल्याबाबतची फिर्याद पत्नी युगंधरा शशांक गायकर यांनी नेरळ पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की कर्जत तालुक्यातील मौजे बोपेले येथील मयत शशांक श्याम गायकर हा काही कामधंदा करीत नव्हता. त्याला खर्चासाठी लागणारे पैसे मयत यांच्या पत्नी युगंधरा शशांक गायकर या देत होत्या. दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास यातील मयत याने पत्नी युगंधरा गायकर याच्याकडून मोबाईलद्वारे व्हॉट्सअप करून खर्चासाठी पाचशे रुपये मागितले. मात्र पत्नी युगंधरा हिने मयत शशांक याने पाठवलेल्या व्हॉट्सअप मेसेजला कोणताही प्रतिसाद दिला नाही. तसेच मयत शशांक हा वारंवार फोन करत असल्याने त्याचा नंबर ब्लॉक करून ठेवला. तसेच त्यांनी मागणी केलेले पाचशे रुपये देखील ऑनलाईन पाठवले नाही. याचा राग आल्याने मयत याने राहत्या घरी अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन ते रात्री नऊच्या दरम्यान सिलिंग फॅनला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस हवालदार लोखंडे करीत आहेत. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.